Hi friends, Shri Swami Samarth. Friends, आज बघा आम्ही रानात आलेलो आहे. रानामध्ये सरकी खूप छान सरकी झालेली आहे. सरकीला फवारायचे म्हणून आलं आहे. हे बघा आमचं रान कसं आहे, पूर्ण इथून पार तिथपर्यंत बघा आमचं रान आहे. खूप छान सरकी आले आहे दोस्तो. हे बघा किती भारी आले, मस्त रान दिसते. हे बघा आमचे मालक आज फवारतात ते माझे मिस्टर. आज ते जॉबवर सुट्टी आहे, त्यामुळे आज फवारायला आलेत, सरकी फवारायला. किती भारी दिसतंय ना दोस्तो. हे बघा मस्त अशी सरकी आली आहे. सकाळपासून आलोय आम्ही आज रानामध्ये. हे बघा खूप छान झाडं आलेत. हे पूर्ण वावर आमचं आहे दोस्तो. हे बघा एवढं पूर्ण. तर आम्हाला एवढं सगळं फवारायचं होतं आज, म्हणून औषधं झाडांवर थोडं रोग वाटतंय, एवढं काही नाही पण आहेत थोडं मोठं कुठं मोठं. त्यामुळे हे बघा किती सुंदर असे फुलं आले झाडांना, मस्त. तुमच्याकडे अशी सरकी आहे का मित्रांनो? ह्याला काय म्हणतात हे पण कमेंट करून नक्की सांगा बरं. आम्ही ह्याला सरकी म्हणतो. सरकी म्हणजे कापूस, कापसाचे झाड आहे ती. हे बघा किती भारी मस्त असे फुलं आलेत, लाल पांढरे, लय भारी दिसतात ते दोस्तो. हे बघा खूप मस्त आलेत आणि त्यांना फळं सुद्धा आलेत. फळं आलेत, हे बघा किती सुंदर फळं आलेत त्याला, खूप छान फळं आलेत दोस्तो. हे देखा मित्रांनो, हे बघा किती मस्त फळं आलेत. आताशी स्टार्टिंग झाली आहे फळांची. अजून एक महिन्यामध्ये तर कापूस येतील काढायला. तुम्हाला कापूस आल्यावर पुन्हा मी माझा व्हिडिओ बनवून दाखवेन. हे बघा पूर्ण वावर आमचं आहे, पूर्ण सगळं सरकी सरकी आहे सगळीकडे. ते आमचे मालक फवारतात, ते तुम्हाला दिसतच असतील. ते बघा तिथं, हे बघा खूप छान दिसतंय.